नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शनिवार, तर शनिवारी आहे शनी अमावस्या. तर अमावस्या असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये लहान मुलांना इडापिडा होत असेल, नजरबाधा होत असेल किंवा मुलं सारखी चिडचिड करत असतील किंवा मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते पण त्या व्यक्तीला पाहिजे तसं त्या व्यवसायामध्ये यश येत नाही, घरात सतत दारिद्र्य येतं, घरात पैसा टिकून राहत नाही, कोणत्याही समस्या असतील किंवा कोणत्याही अडचणी असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे घरातील मुलांची इडापिडा, नजरबाधा, पितृदोष असेल तर पितृदोष मग दूर होण्यास मदत होते. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अमावस्या असल्यानंतर मग घरातील म्हणा पितृदोष असेल तर त्यावेळेस मग आपण पितरांचे तर्पण करतो, पिंडदान करतो, श्राद्ध. आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा वास पृथ्वीवर असतो, त्यामुळे मग आपण ज्या पण काय आपल्या पितरांची सेवा करतो तर त्यांना मग मोक्ष प्राप्त होतो आणि आपला पितर तृप्त होतो आणि मग आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि मग आपल्या घरातील ज्या पण काय पितरांच्या समस्या आहेत तर त्या दूर होतात. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यासाठी आपण काही सेवा तर करतोच, पण सेवा केल्यानंतर आपण काही उपाय करत नाही, त्यामुळे मग आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या वाढतच जात असतात. त्यामुळे मग आपल्याला अमावस्येच्या दिवशी मग काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर आपण जरी काही सेवा उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. त्यामुळे मग सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, घरामध्ये सगळीकडे पाणी शिंपडायचं आहे. आता पाणी शिंपडत असताना मग त्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र पण टाकू शकता. आणि मग ते जे पाणी आहे तर आपण घराबाहेर पण सकाळी उठल्यानंतर घराबाहेर पण पाणी शिंपडतो, ज्यामुळे काय होईल की घराबाहेरची नकारात्मकता दूर व्हावी म्हणून मग आपण घर आपलं पवित्र करण्यासाठी किंवा घराबाहेरचं वातावरण प्रसन्न करण्यासाठी आपण पाणी शिंपडतो, घराची साफसफाई वगैरे करतो. त्यावेळेस मग आपल्याला घराबाहेर पण अशाच पद्धतीचं मग पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे काय होतं की घराबाहेरची पण नकारात्मकता दूर होते. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना देव सगळे उजळून घ्यायचे आहेत आणि देवांचे जे वस्त्र असतात ते वस्त्र बदलायचे आहे. आणि दरवाजाला अमावस्या असल्यामुळे दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. यामुळे काय होतं की आंब्यांच्या पानांचं तोरण, आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो आणि त्यामुळे मग आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत पैशाच्या तर त्या दूर होतात आणि घरातील नकारात्मकता निघून जाते आणि आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. म्हणून मग आपल्या घरातील ज्या अडचणी असतात तर त्या दूर होतात. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आंब्यांच्या पानांचं आणि फुलांच्या पानांचं फुलाचं पण आपल्याला तोरण लावायचे आहे. नंतर मग आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्यावरती स्वस्तिक काढायचं आहे किंवा माता लक्ष्मीचे तुम्ही पावलं काढलात तरीही चालेल. आणि पावलांमध्ये एका पावलांमध्ये हळद आणि एका पावलांमध्ये कुंकू भरायचं आहे आणि मग दरवा घराचा जो मेन दरवाजा आहे तिथे आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, शुभ लाभ लिहायचं आहे. ज्यामुळे काय होतं की म्हणजे स्वस्तिक हे प्रत्येक शुभतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये जर विवाह जुळून येण्यास मदत अडचणी येत असतील तर मग विवाह जुळून येण्यास मदत होते. आपण अमावस्येच्या दिवशी जे पण काय उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर आपल्याला ज्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे तर त्यामध्ये काय करायचं आहे की हळद आणि कच्च्या दुधाची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता घरातील एखादी व्यक्ती आहे की ती व्यक्ती सतत आजारी वगैरे असते किंवा त्या व्यक्तीला सतत काही ना काही आजारपण आहे किंवा इडापिडा आहे, नजरबाधा आहे, लहान असो किंवा मोठे असो, तर त्यावेळेस मग त्या व्यक्तीला काय करायचं आहे, जी आपण पेस्ट बनवली आहे तर ती अंगाला लावून आंघोळ करायला सांगायची आहे. यामुळे काय होतं की त्या व्यक्तीमधील नकारात्मकता दूर होते. आणि मग त्या एखादी व्यक्ती घरामध्ये अशी असते की सतत आपण किती चांगलं बोलत असेल तरी ती व्यक्ती नकारात्मक मग बोलत असते. त्यामुळे मग त्या व्यक्तीसाठी आपल्याला करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे दोन थेंब आणि ते दोन थेंब गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मग त्या व्यक्तीला हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायला सांगायचं आहे. यामुळे काय होतं की तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पण पुण्य मिळतं आणि मग त्या व्यक्तीतील नकारात्मकता हळूहळू का होईना पण नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आणि नंतरची गोष्ट म्हणजे आता काळे तीळ हे आता घरातील व्यक्तीला पितरांचा त्रास असेल तर मग एक पितरांना काळे तीळ सगळ्यात जास्त प्रिय असतात, म्हणून मग आंघोळ करत असताना थोडेसे काळे तीळ मग आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे काय होतं की त्या व्यक्तीचा म्हणा, आता बऱ्याच वेळा काय होतं की महिलांना घरामध्ये जी पण आपण कामं वगैरे करतो, थोडंसं जरी काम केलं तर त्या महिलांना मग थकवा जाणवतो किंवा काम करण्याची इच्छा होत नाही. त्यावेळेस मग आपल्याकडून आपल्या पितरांच्या काही सेवा कळत न कळत झाल्या नसतील, त्यावेळेस मग आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्यावेळेस पण महिलांना अशा ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी त्रास हो गोष्टींचा त्रास होत असतो. म्हणून मग महिलांनी पण म्हणा किंवा लहान मुलं असेल किंवा मोठी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी पण तुम्ही थोडेसे काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून मग स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की जर एखाद्या व्यक्तीचा गुरुग्रह बळकट नसेल किंवा गुरूंची साथ वगैरे नसेल तर त्यावेळेस मग थोडीशी हळद टाकायची आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि मग हर हर गंगे म्हणून मग आपल्याला स्नान करायचं आहे. तर अशामुळे ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या आपण एकत्र करून पण टाकू शकतो किंवा मग ज्या व्यक्तीला जो त्रास आहे तशा तुम्ही पण त्या वस्तू मग टाकू शकता. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला सगळ्या वस्तू ह्या टाकल्याच पाहिजे असं नाही, त्यापैकी एखादी कोणतीही वस्तू टाकलात तरीही चालेल. ज्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते किंवा त्या व्यक्तीला घरातील आजारपण असेल म्हणा किंवा घरामध्ये कोणत्या कामामध्ये मन लागत नसेल किंवा नोकरी असेल, व्यवसाय असेल जे पण काय असेल त्यामध्ये प्रगती होत नसेल तर मग त्यावेळेस मग त्या खास व्यक्तीसाठी काय करायचं आहे की दोन थेंब मध टाकायचा आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि मग त्या व्यक्तीला मग हर हर गंगे असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग स्नान करायचं आहे. कारण की काय होतं की अमावस्या असेल किंवा इतर कोणत्या दिवशी आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला भेटत नसेल किंवा ज्यांना उपलब्ध होतं तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याचं तर त्यांनी आवर्जून करायचं आहे. ज्यांना जमत नसेल त्यांनी मग ह्या अशा पद्धतीने मग स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं, त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते आणि घराची मग आपल्या प्रगती होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आपल्या घराची म्हणा किंवा मुलांची प्रगती होण्यासाठी म्हणा किंवा घरातील इतर व्यक्तींची प्रगती होण्यासाठी मग महिलांनी खास करून हा उपाय करायचा आहे. आता जर पितरांचा त्रास होत असेल घरातील व्यक्तींना तर मग त्यावेळेस काय करायचं आहे की आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि मग तो दिवा लावत असताना मग काय करायचं आहे, आपल्या त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. हा दिवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरीही चालेल. तर यामुळे काय होतं की आपल्या पितरांचा जा जो काही त्रास असेल तर तो त्रास दूर होतो. जर तुमच्याकडे तुमच्या पितरांचा फोटो असेल तर तुम्ही मग पितरांच्या फोटो पुढे पण लावू शकता. जर फोटो नसेल तुमच्याकडे तर मग दक्षिण दिशेकडे मग दिव्याचं तोंड करून मग हा दिवा लावायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मग आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ज्यामुळे काय होतं की आपल्या घरातील जे आपण काय व्यक्तींना पितरांचा वगैरे त्रास असेल तर तो दूर होण्यास मदत होते. आणि त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी कावळ्याला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. कारण की काय होतं की कावळ्यांनी नैवेद्य खाल्ला दही भाताचा किंवा आपलं पितर तृप्त होतं आणि आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद चांगला मिळतो. म्हणून मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि मग ह्या सगळ्या गो सेवा वगैरे करायच्या आहेत आणि ह्या सगळ्या वस्तू टाकून मग आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून स्नान करायचं आहे. आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.